अर्जुनवाडी येथे मुसळधार पावसामुळं घराचं नुकसान. भाजपा नेते शिवाजीराव पाटील यांचे अधिकाऱ्यांना पंचनाम्याचे आदेश. भाजपा नेते चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी अर्जुनवाडी तालुका गडहिंग्लज येथे मुसळधार पावसामुळे घराचं नुकसान झालं आहे. येथे जाऊन भेट घेतली व पंचनामे करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत.
आज अर्जुनवाडी तालुका गडहिंग्लज येथील प्रमुख सहकाऱ्यांसोबत गावच्या प्रमुख प्रलंबित विकास कामासंदर्भात चर्चा झाली. तसेच सततच्या मुसळधार पावसामुळे आदित्य अशोक पाटील, शिवाजी चौरे आणि हुलजी नाईक यांच्या पडझड झालेल्या घराची पाहणी केली. या संदर्भात संबंधित अधिकारी यांना संपर्क करून पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. यावेळी उपसरपंच ईश्वर नाईक, मनोहरराव पाटील, जयवंत पाटील, शंकर पाटील, प्रवीण पाटील, मनोहर पाटील, चंद्रकांत पाटील, तानाजी पाटील यांच्यासह प्रमुख सहकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.